आज मी बनवणार आहे शेवची आमटी. त्यासाठी मी तवा गरम केलेला आहे, त्यावर कांदा परतून घेते.
Maybe I'm weak, but it took half a year to get over you, over you. Or maybe I'm good at pretending that I don't. I don't that we got a lot of the same friends, and soon enough they come a weekend, and we just might bring it up. Or maybe I'm weak, but it's taking
आता तव्यामध्ये जिरा, खडा मसाला मी परतून घेते.
I'm not ready to meet you again, unless this time we're holding on. The truth is I don't know how to forget. So when I saw you calling, I knew I'd be swept right back up, and I didn't care. And hiding from the truth would have got me nowhere.
लसूण अद्रक परतून घेते.
But I need you again.
टमाटर परतून घेते. आता सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून पिसून घेते.
Funny how something can hurt you so bad, but you fall right back. Happens just like that.
आता एका कढईमध्ये तेल टाकून घेते. आता तेलामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता आणि जिरा टाकून घेते. आता काळा मसाला, लाल मिर्च पावडर, धनिया पावडर, मीठ आणि हळद टाकून घेते. सर्व मसाले तेलामध्ये परतून घेते. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या.
Crazy how something can scar you so deep, but you fall right back.
तर मिक्सरमध्ये वाटलेलं सगळं वाटण मी तेलामध्ये परतून घेते. मसाल्याला तेल सुटोस्तोपर्यंत त्याच्यावर पाच मिनिटासाठी झाकून ठेवते. मसाला छानपैकी भाजून झालेला आहे, खमंग असा वास सुटलाय.
आता त्याच्यामध्ये पाणी ओतून घेते. आता त्याच्यामध्ये शेव टाकून घेते. फक्त एका मिनिटासाठी उकळी आणून देते शेवला. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. कोथिंबीर टाकून घेते. तर देखील अशी शेवची आमटी बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्लीज. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.